आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी द्या.
यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय.
डोंगराळे गावातील चिमुकलीवर झालेला अत्याचार करून तिची निघृण हत्या केल्याप्रकरणी संबंधित नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे निषेधार्थ नामपुरशहरात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चात महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुण, ग्रामस्थ, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक, नामपूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ सर्वांनी सहभाग नोंदवला. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, यज्ञा दीदीला न्याय मिळाला पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. नामपुर शहरातील सर्व क्षेत्रातील व्यापार व्यवसाय उद्योग बंद ठेवून कडेकोट 100% नामपूर बंद पाळण्यात आला. पंचक्रोशीतील समस्त बांधवांनी सहभाग नोंदवला. यज्ञा बाळाला न्याय मिळाला पाहिजे, तसेच दुसाने कुटुंबियांच्या दुखात संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहे. यज्ञा दीदीला नामपूर ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. दीदीला नामपूर ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्राचे उपसंपादक वामन शिंदे, नामपूर बागलाण.
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी,
फाशी द्या, फाशी द्या,
आरोपीला फाशी.